माझी आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, आपण प्रत्येकाने खात्री करून घ्या. कोणती? आपण मनुष्यच आहोत ना, एवढी खात्री करून घ्या. आणि जर आपण मनुष्यच आहोत आणि मनुष्य जन्मातच फक्त भजन घडतंय, अन्य कुठल्या जन्मात घडत नाही, मग असा विशेष जन्म मनुष्य जन्म आपल्याला जर प्राप्त झालेला आहे तर आपण या जन्मात काय करायला पाहिजे? भजन करायला पाहिजे की नाही? नामचिंतन करायला पाहिजे की नाही? अन्य जन्मात जे घडतं तेच जर फक्त तेवढंच आपण जर मनुष्य जन्मात करत असू, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनिशी समसमान, हेच जर आपण करत असू तर सांगा गाढवात कुत्र्यात आणि आपल्यात काय फरक राहील? मनुष्य जन्माची विशेषता ज्यात आहे ती या साधनेत आहे, या नामचिंतनात आहे, याच जन्मात ती घडू शकते. पण दुर्दैवाचा प्रकार आहे, आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे पण याची किंमत कळत नाही. ज्यांना याची किंमत कळते त्यांना हा मनुष्य जन्म मिळत नाही. या मनुष्य जन्माची किंमत कळाली स्वर्गातल्या देवांना, म्हणून स्वर्गीचे अमर इच्छित राहते देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म. देवांना तुम्हाला जर जन्म पाहिजे मृत्यू लोकात, कोणता जन्म पाहिजे? ते म्हणतात हा मनुष्य जन्म, इहलोकीचा हा देह, देव इच्छिता ती पाहिजे.
पाही.
मनुष्य जन्माची देव अपेक्षा करतात. देवांनो तुम्हाला जर मनुष्य जन्म मिळाला तर तुम्ही काय करणार? ते म्हणतात नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती. आम्ही नामचिंतन करणार. असे स्वर्गातले देव अपेक्षा धरतात, पण त्यांना हा मनुष्य जन्म मिळत नाही. आपल्याला मिळालेला आहे, आपल्याला याची किंमत कळत नाही. नको ते सटर फटर करण्यात आपलं आयुष्य आपण गमावून बसतो, पण नामचिंतन करत नाही, भक्ती करत नाही. तुकोबारांना कीव येते आणि महाराज म्हणतात बाबांनो असं करू नका, मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे, याच जन्मात हे भजन घडतंय, तर नामचिंतन करा असं आग्रहाने सांगतात. कधी तुकोबारायांनी युगाचं महत्व घेऊन सांगावं. हे कोणतं युग आहे? कलियुग आहे. आणि कलियुगात उद्धाराचं साधन फक्त हरिनाम आहे. कलौत धारी कीर्तनात कृते यध्यायतो विष्णुम त्रेतायाम यजतो मखैः द्वापारे परिचर्यायाम कलौत धारी कीर्तनात. कृतयुगात ध्यान करणं उद्धाराचं साधन होतं, त्रेतायुगात यज्ञ, द्वापारयुगात परिचर्या पूजा आणि कलियुगात हरिनाम. म्हणून तुकोबारा म्हणतात बाबांना नामचिंतन करा. कधी तुकोबारांनी चिडू नये म्हणावं. किती वेळा सांगायचं तुम्हाला?
100 वर्ष होत आली सांगता सांगता, पण अजून तुम्ही ध्यानात घेत नाही. किती सांगू तरी नाही कधी
पटकीचे.
तर कधी पाया पडू नये म्हणावं. बाबांनो तुमच्या पायाला लागतो. रवी बाबांनो मी तुमच्या पायाला लागतो, तुम्हाला माझी विनंती आहे, लागून या पाया विनवितो तुम्हाला. किती तुकोबाराय खाली आले तो आपल्याला म्हणतो तुमच्या पायाला लागतो. त्यांनी आपल्या पायाला लागावं इतकी आपली योग्यता आहे काय? आपली भारतीय हिंदू संस्कृती काय सांगते? कोणी कोणाच्या पायाला लागावं? छोटा जो आहे त्याने मोठ्याच्या पायाला लागावं आणि मोठ्याने छोट्यांना आशीर्वाद द्यावा, ही आपली संस्कृती सांगते. मग तुकोबाराय आपल्या पायाला लागतात म्हणजे आपण तुकोबारायांपेक्षा मोठे झालो का की त्यांनी आपल्या पायाला लागावं? पण तरी ते आपल्या पायाला लागतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे, संतांची किती खाली यायची तयारी समाजामध्ये परिवर्तन होण्याकरता, समाजाचं भलं होण्याकरता, जनतेचं कल्याण होण्याकरता संतांची किती खाली यायची तयारी आहे. तुमच्या पायाला लागतो म्हणतात. बाबांनो, आपल्याला मनुष्य जन्म मिळालाय, वाया घालू नका. नामचिंतन करा, नामचिंतन करा. असं पायाला लागून विनंती करताय, लागून या पाया विनवितो तुम्हाला. काय म्हणणं तुकोबाराय तुमचं? महाराज म्हणतात माझं म्हणणं एकच आहे, करे टाळी बोला मुखे नाम.
ना.
हाताने टाळी वाजवा आणि मुखाने नाम घ्या, हेच माझं म्हणणं आहे. नाम घ्यायचं म्हणजे आम्ही म्हणायचं काय नेमकं? विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, कधी वेळोवेळा, पुन्हा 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 पुन्हा.
हा.
हाताने टाळी वाजवा आणि मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. या प्रकारे तुकोबाराय लोकांना सांगू लागले. बरेचसे लोक नामचिंतनाकडे वळले, पण काही लोकांना मात्र तुकोबारांचं हे म्हणणं खटकलं. ते म्हणू लागले, वेदात, शास्त्रात, पुराणादिकात उच्च उच्च दर्जाची साधनं सांगितलेली आहेत, ती राहिली एका बाजूला आणि यांचं चाललंय टुमन म्हणा विठ्ठल विठ्ठल, हाताने टाळी वाजवा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. हे काय लोकांना सांगतात काय? यांना जाब विचारला पाहिजे. म्हणून काही बुद्धिजीवी असा वर्ग, तर्कवादी वर्ग, अन्य साधनांचा अभिमानी असणारा वर्ग, ते तुकोबारायांना भेटले आणि महाराजांना म्हणलं, अरे महाराज आम्हाला एक बोलायचंय तुम्हाला. महाराज म्हणतात बोला, काय म्हणणं? आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही या महिन्याभरात 4-5 ठिकाणी तुमची किर्तन ऐकली, पण जिथे तिथे तुम्ही हेच सांगत आले, हाताने टाळी वाजवा आणि मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. महाराज म्हणतात मग तुमचं म्हणणं काय? आमचं म्हणणं एकच आहे, हेच साधन तुम्ही का सांगता?
वेदात, शास्त्रात, पुराणाधिकात उच्च उच्च दर्जाचे साधन सांगितलेले आहेत. ती दिली सोडून आणि हाताने टाळी वाजवा आणि म्हणून हरी विठ्ठल विठ्ठल म्हणा. हेच साधन तुम्ही का सांगता? तर हेच साधन मी का सांगतो याचं जबरदस्त कारण तुकोबाराय आज आपण सेवेकरता घेतलेल्या अभंगाच्या म्हणतात, हेच साधन मी का सांगतो सांगू? साधन कळी उत्तम हे, गाय नाचे वाहे डाळी. मुखाने नाम गायचं, नाचायचं, हाताने टाळी वाजवायची. कलियुगात हेच उत्तम साधन, हेच उत्तम साधन. अन्य साधन कलियुगात उपयोगाची नाही. का? त्या अन्य साधनांना कलियुगात झालाय टीबी, क्षयरोग झालाय त्यांना क्षयरोग. माझी भाषा नाही, तुकोबारायांची भाषा आहे. अवघ्या वाटा झाल्या
झाल्या क्षीण,
कली न घडे साधन, उचित विधी विधान न कडे न घडे सर्वथा भक्ती पंथ बहु.
नगडे सर्वता बहु सोपा.
अवघ्या वाटा झाल्या क्षीण, म्हणून मी म्हटलं त्यांना टीबी झालाय, क्षयरोग.
क्षीण.
अन्य वाटा कलियुगात क्षीण झालेले आहेत. कलियुगात त्यांचं साधन घडू शकत नाही. कलियुगावर मात करणारं सक्षम साधन, प्रभावी साधन जर कोणतं असेल तर ते नामचिंतन आहे. युग चार आहेत, कृत, त्रेता, द्वापार आणि कली. कोणत्या युगात कोणतं साधन करावं म्हणजे जीवाचा उद्धार होतो हे श्रीमद भागवतात, सर्व पुराणाधिकात स्पष्ट सांगितलेलं आहे. कृतयुगात ध्यान करावं, त्रेतायुगात यज्ञ करावे, द्वापार युगात परिचर्या पूजा करावी आणि कलियुगात हरिनाम घ्यावं. कलियुगा माझी करावे किर्तन, तेने नारायण देईल भेटी, सकळासी येथे कलियुगी उद्धार
करावे किर्तन, आहे अधिकार हरिच्या नामे.
कलियुगी नाम तारक, तुझे होय दुःखदायक. कलियुगात हरिनाम हेच उद्धाराचं साधन आहे. अन्य साधन उपयोगाची नाही. त्या अन्य साधनांचा काल हा मागे पडला आहे. ती साधनं काल बाह्य झालेली आहेत. त्या साधनांचा पूर्वी उपयोग होता नाही असं नाही. कृतयुगात, त्रेतायुगात, द्वापारयुगात त्यांचं चालत होतं. आता कलियुग सुरू झालंय. कलियुगात ती साधनं आता उपयोगाची राहिलेली नाही, ती आता कालबाह्य झाली. आता नामचिंतन हेच साधन कलियुगात उपयोगाचं आहे. त्यांचा काल संपला. आता तिकडं जाऊ नका, नादी लागू नका, नामचिंतन करा.